षटक आणि या शेवटच्या षटकासाठी त्यांच्यावरती लगावला जातोय दाव. आता मात्र सहा चेंडूमध्ये वीस धावांची गरज आहे. अवधूत पाटील आणि एक कंपनीला रोखायचं असेल तर हे सहा चेंडू चांगल्या प्रकारे टाकावे लागतील. परंतु अवधूत पाटील नक्कीच मोठ्या मॅचचा मोठा खेळाडू म्हणून ओळखला जातो आणि तीच ओळख पुन्हा एकदा मल्हारपेठकरांना दाखवताना दिसत आहेत. अशा प्रकारे गोलंदाजी केली तर तीन चेंडूमध्ये ही मॅच संपवण्याची ताकद आहे या खेळाडूमध्ये. काय फटका केलाय, बॅटने केलेला हा वार जाईल सरळ सीमा रेषा पार, षटकार. कमालीची बॅटिंग. या चेंडूवरती जर पाहायला गेलं तर एक कोणती धाव घेतली गेली नाहीये. थोडस फंबल जरूर झाले. एक चांगला निर्णय घेतलाय, कारण का आता मात्र तीन चेंडू आहेत, आठ धावांची गरज आहे ही मॅच जिंकण्यासाठी. अवधूत पाटीलला माहिती आहे, जर मी तीन चेंडू पर्यंत मैदानाच्या आतमध्ये राहिलो तर ही मॅच फिनिश करण्याची ताकद आहे. नक्कीच आता मात्र तीन चेंडू आणि गरज आहे आठ धावांची. या चेंडूवरती केलाय वार, जाईल चेंडू सीमारेषा पार. बॅटिंग आवडली असेल तर प्रेक्षक हो टाळ्यांचा आवाज देखील होऊन जाऊ द्या. काय बॅटिंग करतायत अवधूत पाटील. जिंकण्यासाठी दोन चेंडू आणि दोन धावांची गरज आहे. अवधूत पाटील बुएचा सुपरस्टार, सुपर से ऊपर कामगिरी. प्रेक्षकांकडे जातोय. प्रेक्षकांना अवधूत पाटीलची बॅटिंग आवडली आहे का? प्रेक्षक बॅटिंग आवडली का अवधूत पाटीलची?
आवडले.
नक्कीच अवधूत पाटील साठी एकदा मित्रांनो जोरदार टाळ्या होऊ जाऊ द्या. काय बॅटिंग केले अवधूत पाटील, मोठा मॅचचा मोठा खेळाडू, एक युवा ब्रिगेड तयार केले आणि या युवा ब्रिगेडचा सुलतान आज पुन्हा एकदा लढला लढला म्हणूनच हा इतिहास घडलाय. ऐंशी धावांचा पाठलाग. मल्हारपेठचा संघ असू दे किंवा मल्हारपेठचं ग्राउंड असू दे, या खेळाडूसाठी लकी आहे आणि तेच पुन्हा एकदा दाखवून दिलंय अवधूत पाटील आणि कंपनीने.